आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस आमदार जितेंद्र आव्हाड त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, आज पावसाळी अधिवेशनाचा पहिला दिवस आहे. सर, काय सांगाल?
पहिल्या दिवशीच काय सांगणार, आता बघूया आतमध्ये गेल्यावर काय होतंय.
बरं सर, एकंदरीत अधिवेशन जरी असलं तरी चर्चा संपूर्ण राजकारणामध्ये ती मुख्यमंत्री पदासंदर्भात होते. सर, वक्तव्य होत आहेत की विचार करावा, संजय राऊत म्हणतात मुख्यमंत्री पदावर त्यांचं वक्तव्य, काय सांगाल?
ते जयंत पाटील, शरद पवार, संजय राऊत, उद्धव ठाकरे, राजीव गांधी, राहुल गांधी, नाना पटोले, बाळासाहेब थोरात हे ठरवतील. मी छोटा माणूस आहे.
नेमकं म्हणायचं काय, याचा अर्थ काय घ्यायचा?
म्हणजे समन्वयाने वरच्या स्तरावर हे सगळं ठरलं जाईल.
संजय राऊत समन्वयाने वरच्या स्तरावर तुम्ही बॅटिंग करणार आहे असा त्याचा अर्थ
नाही? मी इथे बॅटिंग करण्यासाठी येतो. समन्वय करण्यासाठी संजय राऊत आणि वरचे लीडर बघतील. मी कुठे आहे? मी छोटा माणूस आहे.
बरं, एक वेगळा प्रश्न आहे. आज लोकसभेचा जो विजय झाला त्या संदर्भात जल्लोष साजरा करण्यात आला. उद्धव ठाकरेंनी सगळ्यांना पेढा वाटला. त्याच वेळेला सचिन अहिर यांनी अमोल मिटकरींना सुद्धा पेढा दिला. अमोल मिटकरींचा नाराजीचा सूर दिसतोय, खापर त्यांच्यावरती फोडलेलं दिसतंय. अमोल मिटकरी परत यायचं ठरवलं तर त्यांना परत घेणार नाही. तर आपण पाहतोय की या ठिकाणी त्यांचं जे वक्तव्य होतं ते त्यांनी केलेलं आहे, हात जोडून केलेलं आहे. त्यामुळे या सगळ्यावरती आपण पाहतोय की एकंदरीत नाराजी जरी महायुतीमध्ये असली तरी महाविकास आघाडीमध्ये सुद्धा कशा प्रकारची वक्तव्य मुख्यमंत्री पदासंदर्भात असेल ती समोर येताना पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.